हाय, नमस्कार.
हाय, हॅलो, नमस्कार. हाय, हॅलो, नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
नमस्कार.
हाय, हॅलो, नमस्कार म्हणजे कायची फॅमिली. हाय, हॅलो, नमस्कार म्हणजे कायची फॅमिली. मी Kimaya. हाय, हॅलो, नमस्कार म्हणजे कायची फॅमिली. हाय, नमस्कार.
हॅलो, नमस्कार.
म्हणजे काय?
काय खाणार आहे आज?
आज तू सिलेक्ट कर. या दोन वस्तू खायच्या आहे मला. तू एकदा सिलेक्ट कर आणि बनव आणि दे मला.
उकडपिंडी ज्वारीच्या पिठाची.
येस.
चला तर मंडळी, बनवूया आज आपण उकडपिंडी ज्वारीच्या पिठाची हिच्या फरमाईशप्रमाणे.
काय स्पेशल तुमच्याकडे?
काय वाटतंय तुम्हाला? त्याला म्हणतात घोटाळे. आणि कमेंट्स मध्ये सांगा की तुम्ही आल्यात का पहिले.
चला तर मग सुरू करूया आणि तुझी मदत लागणार आहे मला.
नक्की, I am ready.
Ready? तर मला पहिले ते मुरमुरे दे. बारीक शिवून टाक.
प्रेझेंटेशन सोबत बरं का?
बस. तुला थोडं मी जरा डेकोरेट करून देते ना छान. बदल बदल खायला. आणि तुला लिंबू पाहिजे का? तिखट म्हणून?
घेते. तुम्ही आमच्या डोळ्यात बघू शकता की कसे डायमंड्स दिसत आहेत सगळीकडे. हे घेऊ, ते घेऊ. तर आम्हाला एवढा प्रश्न पडतोय, तुम्हाला तर चांगलं आहे ना, घर बसल्या पाहायला मिळतंय.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
हेच नशीब एवढं मिळालं तरी नाही काहीच नाही मिळालं. हे पानं जे दिसतंय ना, याच्यात थोडीशी चांगली पानं वगैरे टाकू का म्हटलं. तर आता थोडंसं राहिलं आहे. उद्या उद्या झालं तुला, उद्या आहे ना सजावट येते.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
नागपुरातलं आपलं सिद्धिविनायकाचं मंदिर.
मी पहिल्यांदाच बघणार आहे. चला तर मग. नमस्कार सखी, माझा हे जरा पहिलाच प्रोग्राम आहे हा, इथे स्टेजवर येण्याचं पण पहिलं धाडस आहे.
आम्ही सुरू करू अगदी आपले बेसिक नीड्स जे असतात, काय असतात? अन्न, वस्त्र, निवारा, फूड, क्लोथ, शेल्टर. Hi, hello.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही?
गुढीपाडव्याच्या
आणि चैत्र नवरात्राच्या तसेच नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना अनंत अनंत शुभेच्छा.
मराठी अनंत अनंत शुभेच्छा. होत की आमचा सगळ्यात पॉप्युलर गेलेला व्हिडिओ कोणता, किंवा त्यानंतर आपण वस्त्रामध्ये आम्ही जी खरेदी केलेली साडी आहे त्याचं नाव आठवत आहे त्या दुकानाचं?
रेशम रुई.
बघा. आणि अजून निवाऱ्यामध्ये आपण एवढे सगळे धर्मार्थ ज्या जागा असतात, सगळे मंदिरं तिथे तिथे गेलोय, ते आठवतंय?
आज अन्न, वस्त्र, निवारा यापैकी काहीच नाहीये. आज आम्ही बसलो आहे तुमच्यासोबत गप्पा करायला. तर गप्पा कशाच्या? तर एक वर्षाचा जो प्रवास झाला आहे आपला गुढीपाडव्याचा, तो आपण आपल्या मंडळींसोबत शेअर करायचा आहे आपल्याला. आणि आपण करूया सुरुवात इथून. हा आमचा जो एक वर्षाचा प्रवास झाला आहे, हे आम्हाला मिळालेलं पहिलं गिफ्ट म्हणा, पुरस्कार म्हणा, अजून काय म्हणू याला, शब्द नाही आहे आता माझ्याजवळ.
पण हा ती म्हणते, पण त्याप्रमाणे तुम्ही नसाल पाहिलात अजूनपर्यंत तर वुमन्स डेच्या दिवशी आम्हाला एप्रिसिएशन म्हणून आम्हाला इथे जो पुरस्कार मिळाला होता तो पण ह्याच बाबतीत होता की आम्ही एका वर्षाच्या प्रवासात कसं काय आतापर्यंत म्हणजे उतार चढाव म्हणा, लोकांनी आम्हाला कोणीतरी कधीतरी हिनावलं पण कोणीतरी प्रोत्साहन पण दिलं आणि अप्रिशिएट केलं की यार तुम्ही छान केलं एका वर्षात, कसं केलं.
हा. हा.
काय लोकांनी विचारलं की तुम्ही कसं चालवता चॅनल आणि कसं मॅनेज करता हे सगळं, किंवा कसं काय तुम्हाला सुचतं की आता ह्याच्यानंतर काय करायचं आहे काय.
म्हणजे कोणी आपल्याला असं उत्सुकता पण दाखवली आहे विचारायला, आणि कोणी दुर्लक्ष पण थोडंफार झालं आहे.
आणि कॉम्पिटिशन्स पण वाढले आहेत, आमचा नकारायला हरकत नाही.
हां. खूप, खूप वाढलंय कॉम्पिटिशन.
पण त्यातल्या त्यात असं काही मिळालं, ही तर सुरुवात आहे, तर त्याच्यामुळे कसं बूस्टअप मिळतो आणि कॉन्फिडन्स येतो.
हं.
आत्ताच ही म्हणाली.
आणि याच्यामुळे आम्हाला जरा जास्तीच कॉन्फिडन्स वाढलाय आमचा आता. असेच आम्हाला भरपूर पुरस्कार म्हणजे काय म्हणू त्याला घ्यायचे आहे.
खूप अवॉर्ड्स घ्यायचे, असं भर भरून पोते भरून आणायचं आहे आणि तुमच्या समोर पण आम्हाला असं खूप नावा गाजात पुढे यायचं आहे की अरे हा थोडेसे सेलिब्रिटी आहेत, पण असं खूप मोठ्या सेलिब्रिटी म्हणून आम्हाला गेस्ट म्हणून बोलवत जा, आम्ही येऊ.
हां. <chuckles> हं.
कारण मला पुष्कळ लोक माहितीये तुला काय म्हणाले की तुमचा जो कॉम्बिनेशन आहे, इतर लोकांना पाहतो आपण, ते म्हणतात असे की इंस्टाग्रामवर का नाही टाकत तुम्ही, कारण तिथे तर जास्ती मिळतं ना, म्हणजे इन्फ्लुएन्सर म्हणून किंवा कॉन्टेंट क्रिएटर म्हणून आपण ज्या नावा गाजात जातो, फॉर ॲज इन मी, की असे छान छोटे छोटे कपडे घालून हे फॅशन करायची आणि जायचं, खायचं आणि करायचं.
हं, हं. हं. <chuckles>
पण त्यातल्या त्यात आपली संस्कृती काय आहे की आपण आपले हे जे फेस्टिवल्स असतात, सणवार, ते विसरायला नको. आणि त्याचसाठी म्हणून आमचा कॉन्टेंट हा बाकीच्यांपेक्षा वेगळा आहे, कारण आम्ही आपली संस्कृती सोडत नाही. ते पण करतो, असं नाही की आम्ही ते करतच नाही आणि असं अशातलं बिलकुल नाहीये. आम्ही ते करतो, पण आम्ही हे न विसरता करतो. म्हणून तुम्ही बाकीच्यांपेक्षा वेगळं आम्हाला पाहाल की यार हा हे विदर्भात राहतात, यांना नसतं तेवढं म्हणजे सण वार आणि बाकी आपल्या पुष्कळ खाण्याच्या पण गोष्टी वेगळ्या आहेत.
हं.
जसं आम्ही मागच्याच तुम्ही पाहाल गुढीपाडव्याला काय केलेलं, कंदाची पुरी
वेगळ्या-वेगळ्या. आता आमच्याकडे आम्ही कंद म्हणतो. त्यावर पण आम्हाला कमेंट आली होती.
की नाही, रताळे रत्नाळ म्हणतात.
की रताळे म्हणा, रत्नाळ म्हणा. आता प्रत्येक ठिकाणी म्हणजे शब्द वेगळे-वेगळे, जी वस्तू म्हणा, पदार्थ म्हणा, त्याचे पण नाव चेंज होतच असतात. म्हणून आता आम्ही कंद म्हणतो, तर कंद नाही म्हणायचं तर ठीक आहे. ते तुम्ही आम्हाला म्हणजे सांगता, कमेंट करता, तर आम्ही पण त्याच्यातून काही शिकतो. तर आता आम्ही रताळ्याची पुरी म्हणू. <chuckles>
<laughs> आणि तिकडे काही लोक रताळ म्हणजे असं शिवी, not in शिवी, पण असं चिडवल्यासारखं पण हा पण एक शब्द आहे, रताळ्या असा.
हां. शिवी नाही, चिडवल्यासारखा राहते. बस रे चुप रताळ्या, रताळ्या असं. त्यामुळे पण आपण जरा म्हणायला ते मागे पुढे बघतो. आणि तो सगळा प्रवास जो आहे आमचा 1 वर्षाचा, तो आज आम्हाला तो आनंद जो आहे, तो आज आम्हाला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे.
आणि thank you म्हणायचं आहे तुम्हाला आम्हाला, असं धन्यवाद.
हां. आणि थोडं जरा जुन्या आठवणी, जुने व्हिडिओ सगळ्या याला आम्ही जरा उजाळा देणार आहे आणि थोडा हायलाइट पण आम्ही दाखवू तुम्हाला आमच्या ब्लॉगमध्ये. तो तुम्ही बघा पूर्ण व्हिडिओ आमचा शेवटपर्यंत.
बघा आणि त्या प्रवासातून जा. म्हणजे सगळ्यात पहिला पॉप्युलर झालेला आमचा व्हिडिओ आहे की आम्ही 5 मिनिटात नाही झाला तो, पण that is actually a 5 minute वाला कच्चा चिवडा, ज्याला विदाऊट गॅस आपण प्रिपेअर करतो.
<chuckles> हां. हं.
आणि आमच्याकडला म्हणजेच नागपुरातला, आमचा विदर्भातला तो फेमस आहे. त्याला तुम्ही दिलेला प्रचंड मोठा प्रतिसाद आणि त्यानंतर
म्हणजे जो आपले पूर्ण जे व्हिडिओ मधला तो हा हा ह्याचा होता.
पहिला होता आणि त्यानंतर त्यांनी सुरुवात केली.
त्यानंतर त्याचा रेकॉर्ड जो मोडला आहे त्या चिवड्याचा, तो आहे आमचा सोनचाफ्याचा जो व्हिडिओ आहे, तुम्ही बघितलाच असेल सर्वांनी. तर त्याचा रेकॉर्ड चिवड्याचा त्या सोनचाफ्या व्हिडिओनी मोडलाय आता. तुम्ही बघा, नसेल बघितला तर.
आणि त्यात काय मस्त, त्यात काय छान दागिने दाखवले आहेत आम्ही.
<laughs> हा.
तुम्ही नसेल घेतलात तर आता लग्नाचं सीझन आहे, घ्या थोडं मनावर आणि पैसे खर्च करा. सोन्याचे भाव कारण आता 1 लाखांच्या वरती जाणार आहेत.
हम्म.
ते इथे मिळालं सोनं वगैरे ते ठीक आहे, पण त्याचा आपल्याशी काही संबंध नाही. त्यामुळे हे स्वस्त्यातले नाही म्हणता येणार, पण छान तुम्ही घेऊ शकता, अफोर्डेबल दागिने आहेत.
हा, म्हणजे साधारण नॉर्मल आपल्या बजेटमध्ये आपण घेऊ शकतो.
असेच वस्त्रावर येता आम्ही ते छानपैकी रेशम रुई म्हणून त्यांची साडी दाखवलेली तुम्हाला, वेगळ्या प्रकारचे छान त्यांच्याकडे पण वस्त्र मिळतात. असेच आम्ही अजून तुम्हाला वेगळे वेगळे वस्त्र, दागिने आणि काय नाही ते नागपूरमध्ये, किंवा आता नागपूरचं तर आम्ही ठीक आहे, आम्ही पूर्ण महाराष्ट्रातच फिरणार आहे वेगळे वेगळे ठिकाण दाखवायला.
हम्म. आणि तुम्हाला पण असं काही सुचवायचं असेल आम्हाला की आमच्या इथे तुमच्या शहरामध्ये जर काही वेगळं काही असेल असं बघण्यासारखं, व्हिडिओ बनवण्यासारखं आमच्या दृष्टीने, तर तुम्ही आम्हाला ते पण कमेंटमध्ये सजेस्ट करू शकता. आम्ही नक्की तिथे भेट देऊ.
आणि करा, कारण तुमचे कमेंट्स कमी होत आहेत, त्यामुळे कसं आम्हाला थोडंसं
हा, आमचा उत्साह पण मग कमी होतो.
<laughs>
तो तुम्ही वाढवा आमचा उत्साह आणि कमेंट खूप करा आम्हाला. कमेंट खूप कमी होऊन राहिले, त्यामुळे जरा मन आमचं पण थोडंसं तुमच्याबद्दल नाराज आहे आमचं.
पण ते नाराजी घालवायचं आमच्याकडे एक छान आता काहीतरी प्रकार आहे, तो म्हणजे काय म्हणजे झालं रताळ्याच्या पुऱ्या, पुरणपोळी, की काय वाटतं तुम्हाला, काय करतात अजून तुमच्याकडे?
हम्म. हम्म. काय असेल?
श्रीखंडपुरी करतात. तर आम्ही पण असाच काहीतरी विचार केला ह्या वेळेला करायचा. 2 मिनिटं द्या, पटकन येतो काहीतरी घेऊन.
गरमागरम पुरी आणि श्रीखंड या मंडळी, जसं आम्ही म्हटल्याप्रमाणे 2 मिनिटात पुरी आणि श्रीखंडाचा बेत आहे आमचा आज. तर आपण इथे ठेवू आणि याचा आस्वाद घेऊया. चल घे ग, सुरू कर. घे, तुला पण शुभेच्छा गुढीपाडव्याच्या. कसं झालं श्रीखंड? पण हे मी रेडीमेड बोलवलं आहे.
अय्या, ये क्या हो गया?
<laughs> आणि पुरी जी आहे ते मी केलेली आहे.
मी ताजी गरम आहे कारण
<laughs> हा, गरमागरम पुरी.
तर पुरी भी फक्त पुरी खाते. वा, पण आणि आमच्या दोघीतनं हिला श्रीखंड पुरी जास्ती आवडते.
हम्म.
मागल्या वेळेला असं झालं की एक तुझी चॉईस, एक तुझी चॉईस, असं प्रत्येकांच्या घरात असतं, नो डाऊट, की कोणी म्हणतं मला पुरणपोळी नको, कोणी म्हणतं मला रत्नाळ्याची पुरी नको, कोणाकडे असतं की यार ह्यांच्याकडे तर हे बनवलंय, मला हे पाहिजे.
हम्म.
तर तुम्ही पण समजा हे नसेल बनवत तर हे बनवा, विकत मागवा, पुरी घरी करा. अजून तुम्ही वेगळं वेगळं काय करता गुढीपाडव्याला?
हम्म.
आपण काय करतो आपल्या थाळीत, काय असतं जेवायला?
कढी राहते, भजी राहते, वरण भात, कोशिंबीर एखादी.
भाजी, भाजी कशाची?
भाजी भाजी काही कॉमन कोणती पण.
कुठली पण चालते, म्हणजे अशी सुकी आलूची असो किंवा कसली पण, कारण पुरी आहे ना सोबत.
हम्म हम्म. हां, तशी पण चालते. श्रीखंड पुरी समोर बाकी सगळं फेल आहे.
येस.
भाजीची काही आवश्यकता नाही. घे.
अजून काय विसरलो का आपण थाळीत? असं काय असतं वेगळं?
कच्च्या कैरीचं पन्हं ते मेन आहे ना, ते असते. पन्हं, कढी, भजे, कोशिंबीर, शेवळ्या पण राहते.
शेवया.
जसं खेड्यांवर वगैरे आहे ना, अजूनही आपल्या विदर्भात वगैरे कच्च्या कैरीचं पन्हं, शेवळ्या उखडल्या जाते मग नैवेद्याला.
अच्छा, ते कॉम्बिनेशन करून म्हणजे असं खायचं.
खायचं. जसं आंब्याच्या रसासोबत आपण कसं खातो शेवळी वगैरे, कुरड्या, पापड्या, सरगुंडे, तसं ते पन्हं आणि शेवळ्या गुढीपाडव्याला.
कुरड्या पापड्या. आणि असंही म्हणायला हरकत नाही की उन्हाळा सुरू होतो तर मग थंड काहीतरी खायला पाहिजे म्हणून श्रीखंडपुरी. बरं, खाणं तर सगळंच ठीक आहे, पण हा एक वर्षाचा आमचा प्रवास तुम्हाला बघून कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्समध्ये सांगा.
हम्म. आणि शेअर पण करा, कमेंट पण करा आणि लाईक करा व्हिडिओला.
असेच आमचे व्हिडिओज अजून 2 वर्ष, 3 वर्ष, 100 वर्ष पाहत राहण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलात तर म्हणजे काय पुढे किमाया छोटंसं नाव आहे ते लक्षात ठेवा आणि त्याला बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येतील प्रत्येक नवीन.
हम्म.
आणि आता आम्ही गॅप घेणार नाही, आम्ही पण प्रॉमिस करतो. मध्ये झालं छोटं जास्ती गॅप झाली आणि असंच असं सुटलं की पुष्कळ लोक म्हणतात ताई रेसिपी करत नाही, पण असं होतं ना, आता समरमध्ये काय करणार, विंटरमध्ये काय करणार.
सुटलं थोडं. तर तुम्ही पण थोडं सुचवा आम्हाला, समर रेसिपी वगैरे असेल तर आम्ही दाखवू त्या तुम्हाला आणि मी नक्की बनवून दाखवेल.
चला इकडनं होकार आलाय आपल्याला, पण ते सबस्क्राईब करायला विसरू नका.
<laughs>
आणि आम्ही आता खातो.
हां, बाय.
बाय.